हे गाईज, तर आज आहे माझ्या एका फ्रेंडचं खास फंक्शन आणि त्यासाठी मी झाले रेडी, सुपर ग्लॅम वाईब्स. पण यावर सूट होईल अशी ज्वेलरी माझ्याकडे काहीच नव्हती. मग गाडीत बसल्यावर जाता जाता ठरवलं की सिल्वो स्टाईल बाय पीएनजी मधून थोडी शॉपिंग करू, म्हणजे कसं माझ्यासाठी शॉपिंग पण होईल आणि फ्रेंडसाठी गिफ्ट पण. त्यांनी मला खूप व्हरायटीज दाखवल्या. वाटलं नव्हतं की ऑक्सिडाइज सिल्वर ज्वेलरीमध्ये पण इतके प्रकार आहेत. पहिल्या नजरेतच मनात बसतील असे हे त्यांचे स्टेटमेंट पीसेस. एव्हरीडे ज्वेलरी तर इतकी नाजूक आहे आणि खूप सुंदर डिझाईन्स आहेत. काय घेऊ आणि काय नको असं झालं होतं. सो फायनली फ्रेंडसाठी गिफ्ट घेतले आणि माझ्यासाठी पण खूप मस्त शॉपिंग झाली. सिल्वो स्टाईल बाय पीएनजी हे kolhapurमध्ये व्हीनस कॉर्नर जवळ आहे आणि सध्या त्यांच्याकडे flat ten percent off offer चालू आहे, त्यामुळे नक्की व्हिजिट करा.
साठी म्हणून अनेक संस्था सुरू झाल्या. काही संस्थांनी त्यांच्या यथाशक्ती, त्यांच्या कुवतीप्रमाणे काम केलं, काही संस्था बंद पडल्या. पण दुर्दम्य.
नमस्कार. भागीरथी महिला संस्थेला पंधरा वर्ष पूर्ण होत आहेत. आम्ही एक पाऊल पुढं टाकून वेग विविध आणि क्षेत्रात विस्तार करायचा विचार आहे. त्यातलं प्रामुख्याने की डिजिटलायझेशन, कारण का आजकालच्या जगात सोशल मीडियाला खूप प्राधान्य दिलं जातं. त्याच्यामुळं आता आम्ही आमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल, इंस्टाग्रामवर वेगवेगळ्या योजनांची माहिती, फेसबुकवर आम्ही आहे. तर ह्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून भागीरथी महिला संस्थेचा आम्ही विस्तार करत आहोत. आजपर्यंत संस्थेने सगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे. महिला आरोग्य आहे, महिला प्रशिक्षण आहे, महिला सुरक्षा आहे, मुलींचं प्रबोधन केलेलं आहे की पुढील आयुष्यात त्यांना कुठलाही त्रास होऊ नये आणि त्यांचं आयुष्य त्यांनी जगत असताना चांगलं शिक्षण, त्यांची सुरक्षा किती महत्त्वाची आहे, अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना आजपर्यंत दिलेल्या आहेत. संस्थेचं काम खूप मोठं आहे, अनेक उपक्रम आहेत. ते सगळे उपक्रम असेच भविष्यात चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं आता आमची पुढची पिढी पण ह्या सगळ्या समाजकार्यात सक्रिय आहे, ह्याचा नक्कीच आनंद आहे. आणि त्याच्याबरोबर आता कायदा सुव्यवस्था पण इतकी महत्त्वाची आहे, तर त्याच्यासाठी आम्ही संस्थेच्या माध्यमातनं महिन्यातनं एकदा इथं त्याच्याबद्दल माहितीसुद्धा देऊ इच्छितो. तसं नियोजन झालेलं आहे. आणि गेले पंधरा वर्षात भागीरथी महिला संस्था, भागीरथी युवती मंच, भागीरथी वाचनालय आणि भागीरथी नागरिक सहकारी पतसंस्था ह्या सगळ्या संस्थेच्या माध्यमातनं आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत काम करत आलेलो आहे. आणि भविष्यात पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य असंच संस्थेला राहून देत एवढीच विनंती.
चेंडू एक काउन्सिलिंग डिपार्टमेंट आणि कायदा सुव्यवस्थाच्या संदर्भातले जे काही मार्गदर्शन आहे, सल्ला आणि मार्गदर्शन, तेही आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर त्यालाही आपण प्रसिद्धी द्यावीशी विनंती.
रिलेटेड जे काय आहे, काउन्सिलिंग असून देत, कन्सल्टेशन असून देत, तर दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी
पृथ्वीराज साहेब आहेत, त्यांच्या सुविधेत तुम्ही. त्यानंतर सौ मंजिरी महाडिक,
अंजली महाडिक आणि तिच्या आरोग्याचं जसं आपण केलं की बरी होऊन ती घरी पण गेलेली आहे.
सॉरी अंजली महाडिक.
सो अशी खूप आहेत, म्हणजे एखाद दुसरं नाही.
तुमच्या संस्थेचं काम शहरी आणि ग्रामीण भागात दोन्ही ठिकाणी सुरू आहे.
ते हळूहळू
जोडल्या गेलेल्या आहेत. आतापर्यंत तुम्ही आरोग्य शिबिरं घेतलेली आहेत, त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. अशा काही महिला आहेत का ज्यांना <clears throat> मोठे आजार झालेत आणि त्यांना तुम्ही त्यातून बरं?
एखादं म्हणजे आता भरपूर ठिकाणी आपण बघतो की व्हॅन्स आहेत, तर त्यातनं खाद्यपदार्थांची विक्री असं आपण जवळजवळ सहा महिलांना ते मिळवून दिलं. ग्रामीण आम्ही त्याची माहिती घेऊन त्यांना पाठपुरावा करून त्यांना ते मिळवून दिलेलं आहे. जसं आम्ही व्यवसायासाठी एक वर्षापूर्वी आम्ही
इथं कोटा पण तेवढा पूर्ण झाला तर त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना काय तुम्ही देणार?
नाही, नक्की साहेबांच्या माध्यमातनं, कमल महाडिक साहेबांच्या माध्यमातनं मी करू पण ती किंवा वहिनी मार्गदर्शन करून त्याच्यात आम्हाला काय तर सोल्युशन देतील. हा हा जो विश्वास आहे ना, हे मी मला वाटतं मी पंधरा वर्षात मिळवलेलं आहे. आणि चांगलं काम करायची आमची जी इच्छा आहे ते ह्या सगळ्या संचालकांच्या माध्यमातून जे काही आमची कोर टीम आहे शंभर सव्वाशे महिला, चांगलं काम करायला जे अकरा स आमचे संचालक होते ते वाढवून आता पंधरा आम्ही केलेलं आहे. आणि सगळ्या महिला आहेत, पतसंस्थेत पण सगळ्या महिला आहेत. मी दोन वर्षापूर्वी मी भागीरथी नागरिक सहकारी पतसंस्थेचं काम सुरू केलं. कारण का नेहमीच म्हणजे संस्था चालू झाल्यानंतर की आर्थिक मदत तुम्ही सगळ्या आपल्या आपल्या भागात महिलांना द्यावं अशी इच्छा.
पतसंस्थेत आपल्या कुठं?
भागीरथी महिला संस्थे हो, त्याचं ट्रेनिंग आम्ही घेणार आहे. म्हणजे तशी मागणीच आली की आता इंस्टाग्रामवर कसं म्हणजे लाईक फॉलो सगळं करायचं आहे, त्याचं प्रशिक्षण घ्यायचं आहे. पण सगळेजण आलात, परत एकदा खूप मनापासून स्वागत आणि आभार. आपल्या प्रशिक्षिका ऑलरेडी तयार केलेल्या आहेत, त्यांच्या माध्यमातून हे काम असंच चालू ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं महिला सुरक्षा, जे आजसुद्धा काही घटना घडतात आणि मग थ्रू आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आता भविष्यात आम्ही काम करणार आहे आणि खूपच उपक्रम आहेत, म्हणजे पद्धतीने चालू आहे, त्याचा लाभ हजारो लोक घेतात, विद्यार्थी घेतात, आवर्जून सांगायचं आहे. आणि आता आम्ही डिजिटली जातोय, म्हणजे भागीरथी महिला संस्थेची आतापर्यंत नुसती वेबसाईट होती, पण इंस्टाग्राम, फेसबुक प्रेस घ्यायचं कारण म्हणजे एकतर आता जे काय आम्ही भविष्यात उपक्रम राबवणार आहे आणि मागचे पंधरा सोळा वर्षाची कामं आणि अजून लोकांपर्यंत जावं किंवा महिलांपर्यंत जावं आणि आम्ही अजून चांगलं काम करायच्या उद्देशाने करते. ताज सरांनी जवळजवळ संस्थेची सगळी माहिती दिली.